नमस्कार मंडळी, सर्वांना जय बाळूमामा, श्री स्वामी समर्थ. मंडळी, आज आमच्या विरारमध्ये सकाळपासूनच खूप पाऊस पडतोय, त्यामुळे दिवसभर काही बाहेर पडता आलेच नाही. पण आता संध्याकाळच्या वेळेस थोडा कमी झाला आहे. दिदू व गुरुचे शाळेतून यायचेही टाईम झाले, त्यामुळे सियाला व शार्वीला घेऊन थोडं बाहेर आलो. त्यांनाही थोडं बरं वाटलं. छान असे वातावरण आहे, त्यामुळे दोघी छान असे खेळत आहेत. चला त्यांच्याकडून आपण पावसाची गाणी ऐकूयात. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
एरे पाऊस तुला देते पैसे, पैसा झाला पैसा ग मोठा.
नाच रे मोरा आंब्याच्या बनात. बोला. बाबूची रिक्षा आली की नाही? बघा, आली की? आली का बघा, आली का रिक्षा?
आणि इथं.
कुठे? अच्छा, बाबूची रिक्षा आली. येऊ दे बाबा. दिदू बोला, इकडे बोला. गुरु, ए गुरु, चला, लेट झालाच हो. या दिदू, कपडे वगैरे काढा, स्वच्छ हातपाय धुवून घ्या.
हा पप्पा. हो पप्पा.
चला दिदू, झाले फ्रेश?
हो.
ठीक आहे. अभ्यास काय दिलाय आज?
काय नाही.
परीक्षा दोन दिवसावर आली ना, अभ्यास करायचा आता.
हो. हा. मम्मा, काहीतरी चटपटीत कर ना खायला.
काय करू पियू?
पाणीपुरी.
चल मग करूया.
हा चल.
पाणीपुरी बनवायची चालू आहे. पाणीपुरीचा फुल रेसिपी व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, नक्की जाऊन बघा.
मम्मा, मला बनवून दे ना पाणीपुरी.
हो, छान झाले दिदू पाणीपुरी, आवडली तुला?
पप्पा, आपण एक चॅलेंज करूया का?
काय चॅलेंज करूया दिदू?
तुमच्या दोघांपैकी कोण जास्त पाणीपुरी खातोय बघू का आज?
कोण कोण?
तुम्ही आणि मम्मी जास्त कोण पाणीपुरी खाते बघूया.
मीच जिंकणार.
नाही नाही, मम्मी मग जिंकणार.
नाही, मीच जिंकणार. बघायचंय तुला?
हा.
चला करूया आता चॅलेंज आपण मम्मा सोबत.
ओके.
शरू, मम्मा जिंकणार की पप्पा जिंकणार?
पप्पा.
यस दिदू, शरू माझ्यासोबत आहे आणि तू मम्मा सोबत आहे ना?
नाही,
चला बघूया
मम्मा जिंकणार.
कोण जिंकणार दिदू, शरू?
पप्पा, मामा.
दोघंही कसं जिंकणार? मी जिंकणार.
आज बघूया, तुम्ही चला.
चला बघूया.
हा, चला.
तुला काय वाटतंय, कोण जिंकेल आपल्या दोघात? नाही, मीच जिंकणार.
पप्पा जिंकणार.
शरू बोलली ना पप्पा जिंकणार, तर पप्पा जिंकणार. चला start. One two three start.
Three, start. Okay.
जिंकलो.
मम्मी हारली, मम्मी हारली, मम्मी हारली, मम्मी हारली.
हा घ्या पटा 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 पटा. असं चालू असतं. थांब सारखी. हम्म. हे बघ.
मंडळी, चॅलेंज तर मीच जिंकलो, पण चॅलेंज एक बहाणा होता. खरं तर पाणीपुरी खायची होती, खूप दिवस झाले पाणीपुरी खाल्ली नव्हती, त्यामुळे हा पाणीपुरीचा सर्व बेत केलेला. तुम्हाला कसे वाटले पाणीपुरीचा बेत नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा व चॅनलला आपल्या लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. भेटू अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तिखट, फक्त तिखट. आ.